Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय मेथीच्या पुऱ्या. त्यासाठी मी घेतलेली आहे मेथी आणि इथं घेतली मी कोथिंबीर, दोन मिरच्या, थोडंसं लसूण, आलं आणि ओवा. आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घ्यायचं. मी ओवा टाकला आहे, एक चमचा जिरं, आलं, लसूण, मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आणि पुरी बनवण्यासाठी मी इथं घेतलं आहे गव्हाचं पीठ, दीड वाटी पीठ घेतलं आहे, पाव वाटी रवा, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. आणि मी इथं घेतलेले आहे अशी एक मूठ मेथी स्वच्छ धुवून पाण्यात घालून ठेवायची, मीठ वगैरे टाकून. आणि आता ही मिक्सरला थोडीशी अशी जाडसर वाटून घ्यायची, म्हणजे अशी एकदम पातळ पाण्यासारखं नाही करायचं, जाडसर वाटून घ्यायची, थोडंसं किंचित पाणी घालून. आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत काय पिठामध्ये हे सगळं मिक्स करून तूप. इथं मी कडवून असं तूप घेतलंय एक चमचा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे आपण वाटणार जी मेथी आहोत ती त्याच्यामध्ये टाकून घेऊ. चला तर मग आता थोडं मिक्सरला लावून घेऊ. हे असं वाटून घ्यायचं जाडसर. आता आपण ह्या हे वाटलेलं वाटण सगळं आपण गव्हाच्या पिठामध्ये काढून घेऊ. गरज लागली तरच पाणी घालायचं, नाहीतर जेवढे आपण मेथीचं जी पेस्ट बनवलेली आहे, वाटण जे बन पेस्ट पण नाही, थोडंसं जाडसर आहे बरं का ते. असं पुरीचं जसं पीठ मळतो ना आपण तसंच मळायचं. मी आता हे मळून घेते पीठ. तर हे आपलं असं पीठ मळून तयार झाले. हे बघा, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. आता ह्याला दहा मिनटं आपण असंच झाकून ठेवूया.
त्याच्यामध्ये रवा घातलाय ना, ते चांगलं असं भिजू दे, असं करायचं. हे बघा, आणि हे पीठ मळायला मला हे एवढं एक फुलपात्र पाणी लागलं. एक चमचा तूप घातल्यामुळं पाणी कमी लागतं आणि हे बरोबर एक फुलपात्र म्हणजे थोडीशी मेथी वाटायला पाणी लागलं मला मिक्सरच्या भांड्यात टाकायला. आता हे आपण असं झाकून ठेवू, बाकीचं तोपर्यंत इतर गोष्टी करून घेऊ. सगळ्यात आधी आपण याचे पुरीला जसे करतो आपण तसे पटपट छोटे छोटे असे गोळे करून घेऊ. हे बघा, आणि सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या की तळायला जरा पटकन बरं पडतं. असे सगळे आपण गोळे करून घेऊया आणि लाटून घेऊ. मग सगळं हे तयार झाले आपले सगळे गोळे, आपण पटपट लाटून घेऊया. तर आपल्या सगळ्या पुऱ्या अशा लाटून झालेल्या आहेत. जशा आपण पुरी भाजीला पुरी बनवतो सेम तेच प्रोसेस आहे, काही वेगळं नाही. फक्त याच्यामध्ये आपण हिरवी मेथी आणि बाकीचं जे साहित्य मी सांगितले तेच टाकले, बाकी काहीच नाही. मळायची किंवा तळायची किंवा लाटायची पद्धत एकच आहे. चला तर आपण तेल गरम करत ठेवू आणि लाटून घेऊ. तुम्हाला तळलेलं खायचं नसेल तर आपण चपाती लाटतो तशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं, चपातीसारखंच भाजून घ्यायचं आणि एखाद्या भाजीसोबत दह्यासोबत आपण खाऊन घ्यायचं. चला तर आपण आता हे सगळं व्यवस्थित तळून घेऊया. अशा ह्या पुऱ्या, तेल गरम. हे बघा किती फुगलेत अगदी व्यवस्थित. अशा दोन्हीकडून चांगल्या तळून घ्यायच्या कुरकुरीत, हिरव्यागार. अशा पद्धतीने आपण आता हे सगळ्या पुऱ्या तळून घेऊया, मेथीच्या पुऱ्या. अशा पद्धतीने आपण आपल्या सगळ्या पुऱ्या व्यवस्थित तळून घेऊया, चांगल्या कुरकुरीत.
हे बघा, मेथीचा ओलसरपणा असल्यामुळे प ज्या आपण रेग्युलर पुऱ्या तळतो त्याच्यापेक्षा एखाद अर्धा मिनिट मला असं वाटतं जास्त लागत असावा, एवढं काही विशेष नाही त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपण आपल्या सगळ्या पुऱ्या अशा तळून घेऊया. ह्या तयार झाल्या आपल्या मेथीच्या पुऱ्या. तुम्ही बघू शकता इतक्या छान फुगलेत त्या, मस्त एकदम. हे बघा, खूप छान. आणि पुऱ्या आवडल्या असतील तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बघा कशा तुम्ही स्वतः बनवा.